डीजेचे साहित्य चोरणाऱ्या टोळीतील दोघांना डीजेच्या साहित्यासह गजाआड करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. डीजेच्या साहित्यासह एक मोटरसायकल असा एकूण 2,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जप्त करत दोघांना तुरुंगात डांबले आहे. उर्वरित टोळीतील दोघांचा शोध स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक घेत आहे. संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे, वय 26 वर्ष, राहणार रामनगर, वडेल रोड, धुळे. योगेश उर्फ सोनू पंडित कोळी, वय 24 वर्ष, राहणार साईबाबा नगर, नगावबारी, देवपूर, धुळे असे ताब्यात घेतलेल्या दोघा आरोपींचे नावे असून त्यांनी सदरचा गुन्हा फरार असलेल्या धनराज सुरसिंग भिल, देवीदास आनंदा पवार, दोघेही राहणार मोराणे यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी आणखी कुठे चोरी केली आहे का, याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक करत आहे.
फेब्रुवारी महिन्यामध्ये 13 आणि 14 तारखेच्या दरम्यान धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील शिरडाणे या गावी डीजेच्या मिक्सर आणि इतर इक्विपमेंटची चोरी झाल्याची एक तक्रार दाखल होती. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रशांत चौधरी, हर्षल चौधरी, संतोष हिरे, विनायक खैरनार ही सर्व टीम आरोपीचा शोध घेत होते. त्या दरम्यान त्यांना गोपनीय माहिती मिळाली, संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे, राहणार वडेल रोड, धुळे व योगेश उर्फ सोनू पंडित कोळी, राहणार नगावबारी यांना संशयास्पदरित्या त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी डीजेचं मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे इतर कोण साथीदार आहेत का याबाबत विचारपूस केली असता धनराज सुरसिंग भिल व देवीदास आनंदा पवार, राहणार मोराणे हे सध्या फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. असे एकूण 4 आरोपींनी मिळून ही चोरी केलेली आहे. सखोल तपास करत असताना अजून समोर माहिती आली की सोनगीर पोलीस स्टेशन तसेच धुळे तालुका व सोनगीर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून यांनी अशा चोऱ्या केलेल्या आहेत आणि दोन्ही पोलीस स्टेशनला एकूण 3 गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये 2,80,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
अजूनही त्यांच्याकडे विचारपूस करून अजून काही गुन्हे उघडकीस येतील का याचा तपास सुरू आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Santosh Hire, Prashant Chaudhari, Chetan Borse, Mukesh Wagh, Shashikant Deore, Rahul Giri, Mahendra Sapkal, Vinayak Khairnar, Kamlesh Suryavanshi, Harshal Chaudhari आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.